मंडळी, राज्यात मान्सून पूर्व पावसाच्या सरी बरसत आहेत. दरम्यान विदर्भात चांगला पाऊस पाहायला आणि ढगाळ वातावरण कायम पाहायला मिळत आहे. हवामान अभ्यासक माणिकराव खुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात आणखी सात दिवस म्हणजेच अठरा मे दोन हजार चोवीस पर्यंत वादळी पावसाची शक्यता जाणवत आहे. या कालावधीत राज्यातील विविध भागांमध्ये पावसाची हजेरी लागू शकते. या काळात या कालावधीत खानदेशमधील धुळे, नंदुरबार, जळगाव, मराठवाड्यातील सर्वच्या सर्व आठ जिल्ह्यांमध्ये, विदर्भातील सर्वच्या सर्व अकरा जिल्ह्यांमध्ये आणि मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर अशा एकोणतीस जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता राहणार आहे. आजपासून पुढील तीन दिवस अर्थातच चौदा मे पर्यंत राज्यातील काही भागांमध्ये गारपीट होणार असा अंदाज आहे. या कालावधीत राज्यातील मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर, मराठवाडा विभागातील धाराशिव, लातूर, नांदेड आणि विदर्भ विभागातील यवतमाळ, गडचिरोली या आठ जिल्ह्यांमध्ये वादळी पावसासह गारपिटीची शक्यता असल्याचा अंदाज खुळे यांनी व्यक्त केला आहे. तसेच कोकणातील सात जिल्ह्यांमध्ये सोळा मे पर्यंत ढगाळ वातावरण राहील आणि काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा अवकाळी पाऊस पाहायला मिळणार असा अंदाज आहे. राज्यातील विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणात वादळी पावसाने हजेरी लावली आहे.